Bansal classes Warud येथे होत आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त talent search exam. Talent search एक्झाममध्ये विद्यार्थ्यांना मिळणार बन्सल क्लासेसमध्ये 10 टक्क्यापासून ते 100 टक्क्यापर्यंत शैक्षणिक स्कॉलरशिप. तर तालुक्यातील प्रत्येक वर्गानुसार मिळणार तीन रोख पारितोषिक. प्रथम पारितोषिक असणार 5111 रुपये, द्वितीय पारितोषिक असणार 3111 रुपये, तर तिसरे पारितोषिक असणार 2111 रुपये. आता अमरावती जिल्ह्यात शिवानी एंटरप्राइजेसची सेवा सुरू. आता घरी व शेतात आणि हॉटेलमध्ये लावा सोलर सिस्टीम आणि आजच व्हा इलेक्ट्रिक बिलापासून मुक्त. सोलर सिस्टीमवर मिळणार गव्हर्नमेंट सबसिडी व बँक लोन. शिवानी एंटरप्राइजेसमध्ये उपलब्ध आहेत सर्व नामांकित कंपनीचे सोलर पॅनल. आता एका फोनवर मिळणार शिवानी एंटरप्राइजेसची सेवा घरपोच. आजच संपर्क करा विजय आमले व सोमेश आमले. आमचा मोबाईल नंबर 9323828606 व 8805039655. तर प्रत्येक शाळेतील वर्गानुसार हे मिळणार रोख पारितोषिक. वर्ग 4 ते 10 पर्यंतचे वरुड तालुक्यातील सर्व विद्यार्थी देऊ शकतात ही talent search exam. Rajasthan Kota येथील सुप्रसिद्ध बन्सल क्लासेस वरुड शहरात सुरू झाले असून विद्यार्थ्यांचे टॅलेंट ओळखण्यासाठी व जे विद्यार्थी बन्सल क्लासेसमध्ये फी भरू शकत नाही अशा गरजू विद्यार्थ्यां बन्सल क्लासेस वरुड तालुक्यात टॅलेंट सर्च एक्झाम घेत असून या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी चांगले गुण मिळवतील अशा तालुक्यातील प्रत्येक वर्गानुसार विद्यार्थ्यांना 10 टक्क्यापासून ते 100 टक्क्यापर्यंत शैक्षणिक स्कॉलरशिप देणार आहे. तर सोबतच प्रत्येक वर्गानुसार तीन रोख पारितोषिक सुद्धा विद्यार्थ्यांना मिळणार आहे. यात प्रथम पारितोषिक असणार आहे 5111 रुपये, तर द्वितीय पारितोषिक असणार आहे 3111 रुपये आणि तृतीय पारितोषिक असणार आहे 2111 रुपये. एवढेच नव्हे तर प्रत्येक शाळेतील प्रत्येक वर्गानुसार तीन पारितोषिक देखील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. विशेष म्हणजे या परीक्षेत येणारे सर्व प्रश्न ज्या क्लासमध्ये विद्यार्थी सध्या शिकत आहे त्याच क्लासचा अभ्यासक्रम या परीक्षेत असणार आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे या परीक्षेकरिता विद्यार्थ्यांना एकही रुपया फी द्यावी लागणार नसून निशुल्क परीक्षेला बसता येणार आहे. ही परीक्षा दिनांक 17 फेब्रुवारी व 18 फेब्रुवारीला होणार असून तुम्ही आताच घर बसल्या कॉल किंवा व्हॉट्सअपवर आपल्या मुलांचे परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन नंबर आहे 9209508372. तर कोण होणार आपल्या वरुड शहराचा विजेता? यात जर तुम्हाला तुमच्या मुलाचे नाव पाहायचे असेल व राजस्थान कोटा येथील सुप्रसिद्ध बन्सल क्लासेसच्या वरुड शाखेमध्ये तुमच्या मुलाला प्रवेश द्यायचा असेल तर आजच आपल्या मुलांचे रजिस्ट्रेशन करा. ही परीक्षा आपल्याच वरुड शहरात होणार असून या परीक्षेचे स्थळ आहे E school Bansal classes, Ande hospital road, Pawansut Vihar, Warud.